नंतर स्वागत. एक महत्वाची बातमी बीडमधून. गुन्हेगारी सत्र इथे सुरूच आहे. समाधान मुंडेच्या टोळीकडून शिवराज दिवटेला बेदम मारहाण करण्यात आली. शिवराजचं अपहरण करत आधीच्या रागातूनच काठी आणि बेल्टनं बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली. दरम्यान याआधीही समाधान मुंडे टोळीकडून दोघांना अमानुष मारहाण करण्यात आली होती.
परळीतील जलालपूर भागात समाधान मुंडेंच्या टोळीची तरुणाला मारहाण. शिवराज दिवटेंचं अपहरण करून काठी बेल्टनं मारहाण करण्यात आली. एका कार्यक्रमात दोन गटात हाणामारी झाली होती आणि ह्याच रागातून ही मारहाण झाली आहे. अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही. या मारहाणीत गोट्या गित्तेचा भाऊ आदित्य गित्तेचा सहभाग असल्याची माहिती आहे. समाधान मुंडेंच्या टोळीनं परळीत दोन जणांनाही मारहाण केली होती. महेश साबळे आणि भागवत साबळेला मारहाण झाली होती. या प्रकरणात समाधान मुंडे आणि तुकाराम गिरी विरोधात पोलिसात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे.